नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 18 जून, वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशीचं अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. ही जी एकादशी आहे ही खूप कठीण आहे आणि आपल्या लवकर इच्छा पूर्ण होण्याकरिता, त्याचबरोबर ज्या 24 एकादशी आहेत, आपण वर्षातून ज्या 12 एकादशी करत असतो त्या एकादशीपेक्षा ही जी एकादशी आहे निर्जला एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. कारण या एकादशीचं तुम्ही जर व्रत करत असाल तर तुम्हाला 24 एकादशीचं न केल्याने, या एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला 24 एकादशीचं पुण्यफळ मिळेल. अनेक भक्त या दिवशी व्रत करून माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची पूजा करत असतात. निर्जला एकादशीचं जे व्रत आहे ते पाण्याविना हे व्रत पाळले जाते. तर अनेक प्रकारचे जे भक्त आहेत तर ते हे जी एकादशी आहे ही एक थेंबसुद्धा पाण्याचा न घेता हा जो व्रत आहे निर्जली एकादशी व्रत करत असतात. किंवा बरेच जण फळ जे आहे सफरचंद किंवा केळी आहे किंवा काही फळे आहेत, हे फळे खाऊन हा उपवास धरत असतात. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. सर्व एकादशीपेक्षा निर्जली एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत आहे. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जली एकादशी व्रत पाळलं जाणार आहे. या दिवशी अनेक शुभ योगसुद्धा तयार होत आहे. या शुभ योगामध्ये निर्जली एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी ठरणार आहे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळत असतो. शुभ फलप्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत आहे. हे व्रत पाण्याविना पाळलं जात आहे, म्हणून सर्व एकादशीमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं गेलेलं आहे. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीणातील कठीण तपश्चर्या जी आहे ती पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या व्रताची जी पूजा आहे त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करत असताना त्यामध्ये तुळशीचे जे पान आहे ते आवर्जून टाकले जाते. त्यामुळे श्रीहरी विष्णू जे नैवेद्य आहे तो ग्रहण करत असतात. या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत.
असा एक दिवा संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी लावायचा आहे ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपल्या घरातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घरातील दारिद्र्य कमी होईल, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होईल, घरामध्ये सुखसंपत्ती कायम टिकून राहील. कारण ही जी निर्जला एकादशी आहे ही अत्यंत मोठी एकादशी म्हटले गेलेली आहे. या दिवशी जो कोणी व्यक्ती आपल्या मना श्रीहरी विष्णू यांचे नामजप करत असतो त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट येत नाही व त्याच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असतात. किंवा त्यांना काही शत्रुदोष असेल किंवा काही करणी बाधा केलेली असेल किंवा भरपूर संकट त्यांच्या जीवनामध्ये येत असेल तर हे संपून त्यांच्या जीवनामध्ये चांगले कार्य व चांगले काम व्हायला लागतात. त्यामुळे तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हे जे निर्जली एकादशीचं व्रत केल्यास भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. यासोबतच घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. आर्थिक संकटाने त्रस्त असलेल्यांसाठी निर्जला एकादशीचे व्रत अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होत असते. भक्तावर श्रीहरी विष्णूची कृपा कायम राहत असते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळत असतो. धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. यावेळी निर्जला एकादशीला अनेक शुभयोग तयार होत आहे. स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्र मिळून हे तीन जे शुभयोग तयार झालेले आहेत. म्हणून हे जर शुद्ध योग तुम्ही जर व्रत केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणून तुम्ही या व्रताचं आवर्जून पालन करावं. आणि असा एक दिवा तुम्हाला संध्याकाळी 6 वाजण्याच्या नंतर माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेस आपल्याला लावायचा आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला दिवा शमीच्या झाडाखाली लावायचा आहे. दिवा कसा लावायचा आहे तर पहा, प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळद टाकायची आहे आणि हळदीवर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर पहा, शमीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू यांचा वास असतो, माता लक्ष्मी यांचा वास असतो. त्यामुळे हे जे शमीचं बेलपत्र आहे त्याचबरोबर शमीचं जे झाडाचं पान आहे तर ते शिवलिंगावर अर्पण केले जाते. आपली कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असेल, शत्रुपीडा झालेली असेल किंवा कोणते काम आपले अडलेले आहे, जर आपण शिवशंकराच्या पिंडीवर जर हे जे शमीचे पत्र आहे अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. इतकं महत्त्व या शमीच्या झाडाला दिलेलं आहे. म्हणून तुम्ही या निर्जला एकादशीच्या दिवशी आवर्जून एक दिवा शमीच्या झाडाखाली आवर्जून लावावा. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी एक मोहरीच्या तेलाखाली लावायचा आहे. त्याचबरोबर घरातील जी पूजा आपण करत असतो, पूजा झाल्यानंतर श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांचे पंचामृत टाकून जल अर्पण करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम याचं पठण एक वेळा करायचं आहे. माता लक्ष्मी श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी माता लक्ष्मीची आरतीसुद्धा म्हणायची आहे. पहा, तुम्ही हा जर सकाळी किंवा संध्याकाळी तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि हा एक उपाय तुम्ही करून पहा. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागेल आणि घरामध्ये कोणतेही पितृदोष किंवा वाईट शक्तीचा तुमच्या घरामध्ये प्रवेश केला असेल तर तो सुद्धा कमी होईल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, हा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.